Marathi अंतिम शब्द न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
मुरबाड तहसीलदार कार्यालयावर कामगारांचा धडक मोर्चा. दखल न घेतल्यास कल्याण मुरबाड महामार्गावर केले जाणार तीव्र रास्ता रोको आंदोलन. मुरबाड प्रतिनिधी. कामगार विरोधी चार श्रमसंहिता तात्काळ मागे घ्या. कामगारांना गुलाम बनविणारे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. कमी केलेल्या कामगारांना टेक्नोक्राफ्ट कंपनीने कामगारांच्या पसंतीच्या युनियनशी बोलणी करून तात्काळ कामावर घ्यावे आणि वेतनवाढ करावी. मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील ठेकेदारी पद्धत बंद करावी, अशा अनेक मागण्यांसाठी भारतीय ट्रेड युनियन केंद्र सीटू संघटना मुरबाड तालुका यांच्या वतीने काल मुरबाड तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. गेल्या महिनाभरापासून मुरबाडमधील टेक्नोग्राफ्ट कंपनीच्या गेटसमोर अनेक कामगारांचा संप सुरू आहे. मात्र याबाबत कंपनी प्रशासन अजिबात दखल घेत नाही. याचा निषेध करण्यासाठी डॉक्टर डी एल कराड, राष्ट्रीय उपाध्यक्ष कथा राज्य अध्यक्ष सीटू संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली काल मुरबाड तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये सीटूचे राज्य सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड विजय विशे, मुरबाड तालुका अध्यक्ष कॉम्रेड दिलीप कराळे, मुरबाड तालुका general secretary comrade Sagar Bhavarthe, Maharashtra engineer उद्योग कामगार संघटना general secretary comrade Ashok Vishe, Shahapur taluka general secretary comrade Manish Phodse, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माश्री चेतनसिंह पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष तालुका उपाध्यक्ष माश्री संदीप गायकर, पत्रकार भरत दळवी, पत्रकार किशोर गायकवाड, पत्रकार मंगळजी डोंगरे, ज्ञानेश्वर घावट, संतोष राऊत, प्रमोद कोर, तुषार विशे, शिवाजी तुपे, जगन भालेराव, समीर भालेराव, चंद्रकांत गायकर, सतीश भालेराव, राजेंद्र धनगर, समाधान गुजरे, संजय थोरात, प्रकाश टोहके आणि इतर अनेक कामगार प्रतिनिधी व महिला सहभागी झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून येत्या दोन तीन दिवसात कंपनी प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर कल्याण मुरबाड महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन केले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे.
नाही कुणाच्या बापाचा.
घेतलंच पाहिजे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.